जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, समर्थ कॅरियर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. म्हणजे Samarth career academy YouTube channel नसून एका परिवारामध्ये आपलं स्वागत आहे. <clears throat> बघा विद्यार्थी मित्रांनो, मला व्हिडिओ थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आज ॲक्च्युअली सर कुठल्या विषयावर बोलणार आहेत. मग आपण मेन डायरेक्टली इकडची तिकडली गोष्ट न फिरवता आपण डायरेक्ट कोल्हापूर वनरक्षकचं जे ग्राउंड आहे त्याच्यावर बोलणार आहे. कारण कोल्हापूरमधून मला भरपूर मेसेज आणि भरपूर आपला म्हणजे तसेच आपल्या ऑल महाराष्ट्रामधून विद्यार्थी जुटलेले आहे, परंतु कोल्हापूरचं जे सध्या ग्राउंड आहे त्या कोल्हापूरच्या ग्राउंडबद्दल मला भरपूर विद्यार्थ्यांनी मेसेज केले आहे. ज्यांचं ग्राउंड झालं त्यांनी पण आणि ज्यांची आता बॅच आहे दुपारी त्यांनी त्यांनी पण, ज्यांची सकाळी बॅच झाली त्यांचं बिलकुल सकाळी क्लिअर आणि टाईमवर झालेलं आहे आज, तर त्याच्यावर सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना खूप स क्लिअर तुम्हाला सांगतो की हा हा व्हिडिओ तुम्हाला कोल्हापूरच्या विद्यार्थ्यांनी आखरीपर्यंत पाहणं गरजेचं आहे, कारण सविस्तर तुम्हाला सर्व माहिती मिळून जाईल. विद्यार्थ्यांना बघा, या ठिकाणी सगळ्यात सगळ्यात प्रथम गोंधळ असा झाला की जे भरपूर विद्यार्थी अबसेंट आहेत, जास्तीत जास्त विद्यार्थी अबसेंट आहे की ज्या विद्यार्थ्यांना कट ऑफची भीती वाटत होती का त्या स्वतःवर आत्मविश्वास नव्हता, रनिंग नव्हती का काय, तर त्यामुळे ते अबसेंट आहेत. मी याच्या पहिले व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की भरपूर विद्यार्थी अबसेंट राहतील, त्यामुळे तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. विद्यार्थ्यांना बघा, जे बॅच सकाळी झाली किंवा दुपारी झाली तर उन्हामुळे भरपूर पोरांना प्रॉब्लेम येतात किंवा जे बॅच संध्याकाळी झाली त्यांना पण. आता बघा, गावाकडे <clears throat> ज्या विद्यार्थ्याचा टायमिंग सतरा येत होतं त्यांचं टायमिंग येतं अठरा येत आहे. गावाकडे ज्यांचं अठरा येत होतं त्यांचं एकोणीस, ज्यांचं एकोणीस आहे त्यांचं वीस, म्हणजे एक एक मिनटं टायमिंग जास्त येत आहे. तर त्याच्यामध्ये गलत्या काय करत आहेत पोरं, आउट ऑफच्या चक्करमध्ये स्वतः सर्व गमवून बसतात काही काही पोरं, काही काही विद्यार्थी, मुलं मुली, म्हणजे बुवा आपल्याला आउट ऑफच मारायचं, आउट ऑफच्या चक्करमध्ये पडू नका. एवढं कॉम्पिटिशन जरूर आहे, एका जागेसाठी सत्तर, एका एक कास्टनुसार दोनशे, अडीचशे, तीनशेपर्यंतसुद्धा प्रत्येक जागेसाठी कॉम्पिटिशन आहे. पण ते कॉम्पिटिशन सर्वांना धरून आहे. त्याच्यामध्ये भरपूर विद्यार्थी अबसेंट आहे, साठ पर्सेंट विद्यार्थी अबसेंट आहे, चाळीस पर्सेंटच विद्यार्थी या ठिकाणी ग्राउंडला टक्कर देत आहेत. त्यामध्ये पण भरपूर विद्यार्थी गलत्या करत आहेत किंवा स्टार्टिंगलाच खूप फास्ट घेतात त्यांच्या रिदममध्ये. तुम्ही काही कुठले मॅरेथॉनचे किंवा नॅशनलचे प्लेअर नाही आहे की एका रिदममध्ये धावू शकसान, कारण भरपूर विद्यार्थी असे आहेत की ज्यांनी कधीच ग्राउंड केलं नाही, काही विद्यार्थ्यांनी थोडंफार ग्राउंड केलेलं आहे, काही विद्यार्थ्यांना मार्किंग भरपूर आहे पण त्यांचं फिजिकल कमजोर आहे, असं भरपूर प्रॉब्लेम्स या ठिकाणी होत आहेत. ट्रॅक एकदम चांगला आहे, <clears throat> त्यामध्ये घाबरण्याची गरज नाही. थोडंसं पहिले चढ आहे, नंतर उतार आहे, तर त्यामुळं काय होतं माहिती आहे का, डायरेक्टच पिकअप घ्यायची कोशिश करताना तर एक किलोमीटर तर खूप थकून जाता. तुम्ही अशी गलती करू नका की बा की मला आउट ऑफ घ्यायचं जागेवरून उठलं पाहिजे. मु मुलांसाठी पाच किलोमीटर भरपूर होते आणि मुलींसाठी तीन किलोमीटर भरपूर होते. विद्यार्थ्यांना तुमचं ग्राउंड आता मला ज्या ज्या विद्यार्थ्यांनी मेसेज केले आणि फोन केले तर अशा विद्यार्थ्यांचं मी सर्व गेसिंग केलं आणि हे मला असं वाटलं नाही कॅमेऱ्याच्या समोर येणं गरजेचं आहे, त्यामुळे हा विषय मी तुमच्यासमोर मांडत आहे. विद्यार्थ्यांना बघा, आता तुमचं ग्राउंड कितीचं आहे किंवा तुम्हाला मार्क्स किती पडले <clears throat> हे तुम्हालाच माहिती आहे, तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता. परंतु माझा जो वैयक्तिक अंदाज आहे आणि तुम्हाला मी क्लिअरली सांगतो, आतापर्यंत मी जो अंदाज काढला ना तर तो शंभर टक्के तर नाही, पण ninety nine point ninety nine percent clear ठरलेला आहे. त्यामुळे मी बिलकुल आणि इकून तिकून गोष्ट न फिरवता डायरेक्टली पॉईंटवर येत असतो. <clears throat> विद्यार्थ्यांना बघा, भरपूर विद्यार्थ्यांनी ग्राउंड सोडलेला आहे, भरपूर विद्यार्थी अबसेंट राहिलेले आहे. काही विद्यार्थ्यांनी एक किलोमीटर झाल्यानंतर ॲम्ब्युलन्समध्ये बसलेले आहेत किंवा भरपूर विद्यार्थी एम पी एस सीवाले विद्यार्थी ते बिचारे फर्स्ट टाईम ग्राउंड करत आहेत, ते ग्राउंड सोडत आहेत किंवा आरामशीर येत आहेत. या सर्व बाबींचा अभ्यास करता एक गोष्ट माझा मी एक अंदाज गेस केलेला आहे की कोल्हापूरमध्ये एकशे चाळीस म्हणजे एकशे चाळीस ते एकशे एकशे पंचेचाळीसच्या वरच्या मुली आहेत त्या सेफ झोनमध्ये असू शकतात. किती? एकशे पंचेचाळीसच्या वरच्या. कारण तुम्हाला माहिती आहे इथं एखादाच मुलगा आउट ऑफ येत आहे आणि दोन चार सत्तरमध्ये, तर बाकी सत्तर साठ आणि पन्नास आणि चाळीस आणि पस्तीस असे मार्क येत आहेत मुलं आणि मुलीसुद्धा. तर त्यामुळं एकशे पंचेचाळीसच्या वरची जी मुलगी आहे ते त्या मुलीचा नंबर येऊ लागू शकते, त्या कट ऑफमध्ये येऊ शकतात. आणि मुलं <clears throat> एकशे पंचावन्नच्या वरची मुलं आहेत ना ते कट ऑफमध्ये येऊ शकतात, ते कट ऑफमध्ये किंवा वेटिंगमध्ये, तुम्हाला घाबरून जाण्याची गरज नाही. आणि जे विद्यार्थी बिचारे एकशे साठच्या वर आहे मुलं किंवा मुली, तर त्यांचं तर कन्फर्मच आहे. मला काही मुलांनी मुलींनी असे कॉल केले की सर मला टोटल माझं एकशे साठ येत आहे, एकशे साठ येत आहे, तर तुम्ही तुमचे चान्स आरामशीर बसू शकता, तुम्हाला गडबड गडबड करायची गरज नाही. तरीसुद्धा काही विद्यार्थ्यांना असं कन्फ्यूज, कारण तुमचे मार्क किती आहे हे तुम्हालाच माहीत आहे. माझा वैयक्तिक अंदाज आहे एकशे पंचेचाळीस एकशे पंचेचाळीस व मार्कच्या वरच्या मुली ह्या तु तुम्ही कट ऑफमध्ये किंवा वेटिंगमध्ये येऊ शकता. आणि एकशे पंचावन्नच्या वरचे मुलं <clears throat> म्हणजे सेफ झोनमध्ये एकशे साठ पकडा तुम्ही, ते मुलं तुम्ही तुम्हालासुद्धा चान्स बनवू शकता, तुम्हाला घाबरून जाण्याची गरज नाही, कारण ऑप्शनच तेवढे आहेत. बघा विद्यार्थ्यांना, तुम्हाला जर अधिक काही कन्फ्युजन असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. तुमचा हाच माझा व्हॉट्सअप नंबर आहे चौऱ्याहत्तर नव्याण्णव बत्तीस बत्तीस झिरो पाच, हाच माझा व्हॉट्सअप नंबर, हाच माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. भरपूर मुलं मला फोन करतात, परंतु वेळेवर आपण फोन रिसीव्ह करू शकत नाही, त्यामुळे विद्यार्थ्यांना रागसुद्धा येत असते. विद्यार्थ्यांना बघा, भरपूर विद्यार्थी माझ्या व्हिडिओची वाट बघत असतात, कारण हे चॅनल सर्व महाराष्ट्रामध्ये फैललेलं आहे. व्हिडिओ अपलोड करता बरोबर महाराष्ट्रात ऑल महाराष्ट्रामधून भरपूर विद्यार्थी मेसेज करतात, कॉल करतात. त्यामुळे विद्यार्थ्यांना माझा पूर्ण एक एक मकसद असते की प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत माहिती हे पोचली पाहिजे आणि त्या विद्यार्थ्यांना कुठं ना कुठं फायदा झाला पाहिजे. त्यामुळं जे विद्यार्थी गडबड करतात, तुमची मेंटॅलिटी अशी असली पाहिजे. जर सकाळची बॅच आहे तर बा दोन तीन तास लेट, दुपारची बॅच आहे दोन तीन तास लेट, कारण त्या लेटच्या गोष्टीला काहीच दवाई नाही, आपण काही करू शकत नाही, आपण त्या सामोरे गेलो पाहिजे. तशी मानसिकता आपली असणं गरजेचं आहे. त्याच्या हिशोबानं तुम्ही डाएट वगैरे ते खाल्लं पाहिजे. लय मोठं तुम्ही ख जेवण करून घेतलं, तुमचा नंबर आला तर मुश्किल होऊन जाईल. नॉर्मली जेवण करा, फ्रूट वगैरे किंवा एनर्जी ड्रिंक तुम्ही घेऊ शकता. विद्यार्थ्यांना माझ्या पूर्ण शुभेच्छा तुमच्यासोबत आहे. कोल्हा हा व्हिडिओ स्पेशल कोल्हापूरच्या विद्यार्थ्यांसाठी होता. तर बघा पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगतो, चॅनल जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब करायला काही पैसे लागत नाहीत. तर म्हणून तुम्ही जर सबस्क्राईब चॅनल केलं असेल तर या प्रकारचे नवनवीन व्हिडिओ, कुठल्याही प्रकारची भरती असो, माझा मेन मकसद आहे महाराष्ट्रातील प्रत्येक गोरगरीब घरापर्यंत माझा आवाज गेला पाहिजे आणि प्रत्येकापर्यंत ही माहिती, अचूक माहिती जायला पाहिजे, म्हणजे जेणेकरून तुम्ही कुठल्याही गोष्टी संधीपासून वंचित नको राहायला. तर विद्यार्थ्यांना बघा, कोल्हापूरसाठी जास्त घाबरून जाण्याची गरज नाही. भरपूर विद्यार्थी अबसेंट आहे. ज्या मुली एकशे पंचेचाळीसच्या वरच्या आहेत तुमचे चान्स बनू शकतात.
किंवा <laughs> माझा मुलगा थोडा इथं ॲक्टिंग करत होतो <laughs> की मी हसलं पाहिजे म्हणून, कारण तो पण कधी कधी त्याला माहीत आहे पप्पा रेकॉर्डिंग करतात. तर बघा विद्यार्थ्यांनो, एकशे पंचावन्नच्या वरचे मुलं तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही, तुम्ही कटऑफमध्ये याय यायचे चान्स आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, मेन कोल्हापूरच्या विद्यार्थ्यांसाठी जे ग्राउंड चालू आहे त्यांच्यासाठी पण माझ्या खूप खूप शुभेच्छा की तुम्ही तुमचा मकसद पूर्ण होईल. आणि याच्या हिशोबानं तुम्हाला करायचं आहे की ज्यांचं सतरा मिनटं टायमिंग आहे त्यांचं अठरा अठरा येत आहे, अठरा एकोणीस येत आहे, म्हणजे एक एक मिनटं चुप रे, एक एक मिनटं ले लेट होत आहे. हा माझा मुलगा ना मला हसायला म्हणून भरपूर कोशिश करत, छोटा आहे तो. इकडे तुला दाखवतो कॅमेऱ्यामध्ये. हा एक हा कार्टून आहे, म्हणजे <laughs> बाय बाय कर सर्वांना, best of luck, good.
Best of luck.
तर बघा विद्यार्थी मित्रांनो, माझ्या पूर्ण शुभेच्छा तुमच्यासोबत आहेत आणि या प्रकारचे तुम्हाला कुठल्या गोष्टीचं काही कन्फ्युजन असेल तर नक्कीच मला तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा, मी रिप्लाय द्यायची नक्कीच कोस कोशिश करा. मला तसे भरपूर ठाण्यावरून पण कॉलिंग चालू आहे, कोल्हापूर आपल्या नागपूरवरून सध्या नागपूरचं पण जर त्यांच्या पण त्यांच्याकडून पण कॉलिंग चालू आहे. कुठले प्रॉब्लेम्स आहेत किंवा काय त्याच्याबद्दल मी भरपूर विद्यार्थ्यांना सपोर्ट करत आहे. माझ्या हिशोबानं जेवढा सपोर्ट होत असेल तेवढा मी सपोर्ट करायला तयारच आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, कोल्हापूरला जास्त गडबड करायची गरज नाही. एकशे पंचावन्नच्या वरचे मुलं कटऑफमध्ये येऊ शकतात, एकशे पंचेचाळीसच्या वरचे मुलंसुद्धा कटऑफमध्ये येऊ शकतात. तर तुम्हाला घाबरून जाण्याची गरज नाही. <clears throat> बाकी आता तुम्हाला किती मार्किंग आहे आणि किती कितीचं पेपरला किती मार्क आहे, ग्राउंडला किती मार्क आहे, हे तुम्ही जर मला मेसेजला टाकू जर टाकाल तर मी तुम्हाला अंदाजे माझा गेज सांगू शकतो. विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे, जर चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर माझे विचार तुम्हाला व्यवस्थित वाटत असतील, माझी माहिती माहिती तुम्हाला व्यवस्थित वाटत असेल तरच तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, अदरवाईज जबरदस्ती नाही. विद्यार्थ्यांनो पुन्हा एकदा, कारण मी जे व्हिडिओ बनवत असतो तुमच्यासारखेच विद्यार्थी मला भरपूर माहिती देतात आणि कुठं अडचणी येतात आणि कुठं काय प्रॉब्लेम येतात त्याच्या हिशोबाने ते मला माहिती देतात आणि मी तुमच्यापर्यंत पोहोचवायची कोशिश करत असतो. विद्यार्थी विद्यार्थ्यांनो बघा, पुन्हा एकदा भेटूया आपण नवीन माहिती नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. Thank you, Jai Hind.